नमस्कार. आजच्या व्हिडिओ मित्रांनो आम्ही आमचं घर दाखवणार आहे बरं का मित्रांनो. बघा, आता तुम्हाला पूर्ण घराचा पूर्ण डेकोरेशन काय असेल ते सगळं दाखवण्याचा प्रयत्न करतो बरं का आम्ही, छोटासा प्रयत्न. आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब वगैरे करा चला बरं का मित्रांनो. चालू घरामध्ये मित्रांनो. इकडे देवपूजेचं सामान वगैरे ठेवलं आहे मित्रांनो. इकडे लक्ष्मी देवीचा फोटो वगैरे, वरती हेल्मेट वगैरे, असं साधारणच घर आहे मित्रांनो आपलं. आपलं काही लय हायफाय वगैरे मित्रांनो नाही. हे थोडंसं स्टँडसाठी वापरतो बरं का मी, म्हणजे ज्यावेळेस लाईव्ह वगैरे करायचं असलं ना, हे स्टँड वगैरे वापरतो मित्रांनो आम्ही. इकडं खुर्ची वगैरे, गॅस सिलेंडर, दोन एक फॅन इकडं, आणि तेलाची कॅन वगैरे. इथं लोणच्याचा डबा बरं की मित्रांनो, म्हणजे लोणचं वगैरे पण आहे त्याच्यामध्ये, आणि झाकून ठेवलेलं आहे मित्रांनो. आम्ही काय आता खात नाही मित्रांनो ते. इकडं समोरच्या साईडला एक निरंजनी वगैरे ठेवलेली आहे. आणि हे ना मित्रांनो तेल काढायचं मशीन आहे बरं का, याच्यातून तेल वगैरे. आणि हे देवबत्तीसाठी वापरलं जातं. इथं आमच्या आईचा चष्मा वगैरे ठेवलेला आहे. आणि हा एक लाईट वगैरे बसून घेतला मित्रांनो आपण घराला, म्हणजे इथं समोर जर व्हिडिओ वगैरे बनवायचे असले ना, लाईव्ह वगैरे बनवायचे, त्यावेळेस हा एक लाईट एक्स्ट्रा लाईट बनवून घेतला आहे मित्रांनो. इकडे खाली गव्हाचे पोते वगैरे, इकडे लहान मुलांचे बुट्ट वगैरे आणि साई चरित्र वगैरे असं ठेवलेले पुस्तकं वगैरे, जुने पुस्तकं आहे मित्रांनो बऱ्याच ठिकाणी. तर आपले गाईचं दूध वगैरे जातं म्हणून किटली वगैरे ठेवली. आणि समजा आम्ही बाहेर जर गेलो ना गाडीवरती कुठं नाही का बाहेर व्हिडिओ वगैरे बनवायला किंवा पाहुण्या रावळ्यांक, मग ती बॉटलमध्ये पाणी वगैरे घेऊन जातो मित्रांनो आपण. आणि एक छोटीशी गिरण आहे मित्रांनो, याच्यात 5 किलो साधारण धान्य बसतं. आटा चक्की आहे, बॉक्स आटा चक्की म्हणून नेक्सॉनची. आणि याचा उपयोग पण करतो आपण नाही का, म्हणजे गहू वगैरे टाकून द्यायचे मित्रांनो याच्यामध्ये. 5 किलो गहू बसतं याच्यामध्ये मस्तपैकी. आणि ते सुरू करायचं मित्रांनो, एक त्याला प्लग दिलेला आहे असा पाठीमागून, हे बटन त्याला दिलेलं आहे इथं वरती, असा एक्स्ट्रा प्लग वगैरे काढला आहे मित्रांनो. आणि गव्हाची चक्की नाही का, आणि जे काही दळून वगैरे येतं ना मित्रांनो, आता हे झाकण खूप टाईट लावलेलं आहे, हे बघा असं दळ चालू केल्यानंतर मित्रांनो पीठ वगैरे सगळं याच्यामध्ये येणार, इथून खाली, त्यातून खाली जाणार नाही का. आता हे चालू नाही केलं मित्रांनो, लाईटचं वगैरे थोडंसं प्रॉब्लेम होता ना, म्हणजे ज्यावेळेस लाईट आली का मग त्यावेळेस दळून वगैरे ठेवायचं मित्रांनो असं. आणि एक सोपं आहे मित्रांनो, याला क्लिप वगैरे पण दिलेली आहे, याला वडीलच ऑपरेट करते मित्रांनो. बघा, बाजरीचं असेल तर इकडं बाजरीचं बटन दाबायचं मित्रांनो, इथं बाजरीचं दिलं बघा. आणि गहू असेल तर तिथं गहू दिलं आहे, गहू दिलेलं आहे, म्हणजे गव्हाच्या वेळेस गहू आणि बाजरीच्या वेळेस बाजरी. मग थोडंसं जाड येतं ना बाजरीचं वगैरे, आणि गव्हाचं एकदम बारीक पीठ राहतं. ते असं साधारण एक गिरण वगैरे आहे आपल्याकडं.
ते असं खटके वगैरे लावली का झालं. आणि याला चुंबक आहे मित्रांनो, इकडे एक ह्या साईडला पण इथं आणि इकडे समोरच्या साईडला एक चुंबक दिलेलं आहे. आणि असा दरवाजा लावून दिला का लागला जातं मित्रांनो. साधारण 15-20 हजारापर्यंत येते आटा चक्की वगैरे नाही का, नेक्सॉनची आटा चक्की आहे मित्रांनो. असंच एक ड्रम वगैरे ठेवून घेतला होता, वरती चार्जर वगैरे लावले नाही का आपल्याकडं. आणि इथं हेल्मेट वगैरे कंपल्सरी राहतच मित्रांनो आपल्याकडं, कारण कसं आहे सिर सलामत पगडी पचास, त्याच्यामुळे हेल्मेट वगैरे आम्ही गाडीवरती कंपल्सरी वापरतो. पोलिसांपासून पण संरक्षण होतं आणि कसं आहे गाडीवरती आपलं जरा काही ॲक्सिडेंट वगैरे होऊ नये त्याच्यासाठी मग हेल्मेट, तुम्ही शेतकरी असो कोणी असो मित्रांनो, विद्यार्थी असो, मग हेल्मेट वगैरे वापरणं कंपल्सरी करा मित्रांनो, तुमच्या सेफ्टीसाठी चांगले. आणि त्याला मित्रांनो या हेल्मेटला आहे ना एक गॉगल पण येतो बरं का बघा, म्हणजे तुम्हाला एक्स्ट्रा गॉगल लावायची गरजच नाही. आणि ज्याला शायनिंग वगैरे मारायचं असेल त्याला हे असं डायरेक्टली हे बघा, हे बघा असं असं एकदम भारी मित्रांनो. आणि आम्हाला ना 1700 का 1800 रुपयाचा वेगळा पडलेला आहे. आणि आता स्वस्त झाले मित्रांनो हेल्मेट वगैरे नाही का. इकडं पण गव्हाचे पोतं वगैरे मित्रांनो. आणि इथं छोटासा देवा आहे पुढे मित्रांनो, असा कळस वगैरे मांडलेला आहे बघा. आणि इथं पाठीमागे ना पांडुरंगाची मूर्त वगैरे मित्रांनो बघा, गजर विठ्ठलाचा सन्मान चिन्ह वगैरे भेटलं होतं आमच्या मोठ्या बंधूंना. आणि इथं पांडुरंगाची मूर्त वगैरे ठेवलेली. आणि हे आमच्या जनार्दन स्वामींचा फोटो वगैरे इथं मित्रांनो. आणि इथं दिवाबत्ती वगैरे केलेलं आहे. आणि मागच्या वेळेस भाद्र मारुतीला गेलो होतो ना, तर तिथून हा फोटो वगैरे आणला होता बरं का मित्रांनो. असं प्रत्येकाच्या घरात काही ना काही राहतच मित्रांनो. आणि इकडं आल्यानंतर मित्रांनो ना, तर आमचं म्हणजे आमचं स्वतःचा मग आपल्या इकडं TV वगैरे नाही का, हा सेटअप बॉक्स वगैरे, साधा सेटअप बॉक्स मित्रांनो. आणि आता सरकारने काय केलं याच्यात त्यांना फ्री चॅनल द्यायला सुरुवात केलेली या बॉक्समध्ये बरं का मित्रांनो. भरपूर असे चॅनल आहे मित्रांनो, ते विकत्रीचा पॅकेज मारण्यापेक्षा किंवा केबल घेण्यापेक्षा ना 1000 रुपयाला ते डिस्कनेक्शन येतं मित्रांनो. आणि हा बॉक्स त्याच्याबरोबरच येतो मित्रांनो बरं का, साधारण 400-500 रुपयाला येतो. आणि सगळे चॅनल मित्रांनो झी ॲक्शनपासून तर सगळे सगळेच, फक्त मराठीचे थोडेसे कमी चॅनल आहे, 2 का 3च चॅनल याच्यामध्ये, सह्याद्री वगैरे आणि एक झी 24 तास म्हणून 2च चॅनल याच्यामध्ये भेटतात. आणि हा सॅमसंगचा TV वगैरे. आणि हा एक्सटेन्शन बोर्ड आहे ना मित्रांनो, स्पेशल घेऊन टाकलाय बरं का मी, म्हणजे एक्स्ट्रा करून घेतला तो फिटिंगवाल्यांकडून, म्हणजे एक्स्ट्रा करून ठेवला त्याच्यावर सगळे, कारण कम्प्युटरच्या सगळ्या पिना वगैरे जास्त राहतात ना. तर बघा इकडे कम्प्युटर वगैरे आपलं आता झाकून ठेवलेलं आहे मित्रांनो. आणि इथं त्याचा UPS वगैरे ठेवलेला आहे.
आणि इकडं कपाट वगैरे वडिलांचं, हे कपाट वगैरे नाही का, लॉकर वगैरे म्हणतो आपण. तर ते मित्रांनो आपल्या का रस्ता नव्हता ना, तर मग दोघं तिघं मिळून आम्ही असं खांद्यावरती उचलून आणलं होतं बरं का कपाट. एवढं काही जड नाही मित्रांनो त्याच्यामध्ये, हे थोडेसे कागदपत्र वगैरे राहतात मित्रांनो नाही का. इकडच्या समोरच्या साईडला सुपले वगैरे मित्रांनो, आणि इकडच्या समोरच्या साईडला फ्रीज वगैरे बघा. इकडं वरती मिक्सर वगैरे ठेवलं मित्रांनो. हा एक बोर्ड बनवून घेतला मित्रांनो त्यांच्याकडून, जे इलेक्ट्रिशियन येतात ना व फिटिंगवाले त्यांच्याकडून हे बोर्ड बनवून आता भरपूर वर्ष झाले फिटिंगला पण, साधारण 29 वर्ष झाले मित्रांनो. आणि फ्रीजमध्ये बरंच काय काय <laughs> बऱ्याच वस्तू बरं का मित्रांनो, दूध आहे, उसळ वगैरे ठेवलेली आहे. खाली पण भरपूर काय काय ठेवली का फ्रीझरमध्ये नाही काय ठेवलेलं. इकडे कढीपत्ता वगैरे अशा पालेभाज्या ठेवण्यासाठी, खाली टमाट्या वगैरे पण आहे मित्रांनो. आणि त्याचं स्पीड वगैरे भरपूर वाढवलं होतं बरं का मित्रांनो. तुम्ही चॅनलवरती नवीन असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब करा बरं का मित्रांनो. तर समोरच्या साईडनं किचन वगैरे मित्रांनो आपलं छोटंसं, आणि असं इकडं कॅलेंडर वगैरे लावलं आहे मित्रांनो बरं का. आणि इकडं समोरच्या साईडला फॅन वगैरे मित्रांनो. आणि घड्याळात आता 1:30 वाजला मित्रांनो बघा. असं सुंदर असं नक्षी कामाचं घड्याळ वगैरे मित्रांनो. हे तुम्हाला आवडलं तर कमेंट करून सांगा बरं का मित्रांनो. आणि चॅनलवरती तुम्ही नवीन असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब लाईक वगैरे करत चाला नाही का. असे 2 फॅन आणले मित्रांनो बरं का आपण, टेबल फॅन वगैरे. आणि इकडे इस्त्री वगैरे ठेवलेली आहे, ते मोठ्या बंधूंनाच इस्त्री वगैरे लागत राहते. असं आम्ही इस्त्री आपल्या शेतकरी, त्याच्यामुळे काही इस्त्री करायचा विषय नाही. एक थोडं चार्जर वगैरे असं स्पायगड वगैरे एक्स्ट्रा मटेरियल ठेवलेलं राहतं नाही का आपल्याकडं. आणि समोर खिडकी मित्रांनो, जे काय असेल ना मला व्हिडिओ वगैरे दाखवतो नाही का आपल्याला. ते हे समोरच्या साईडनं तर साधारण असं छोटंसं घर आपलं आहे मित्रांनो नाही का. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल ना चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, सबस्क्राईब करा बरं का मित्रांनो. चला धन्यवाद.